तर मंडळी, आमच्या घरामध्ये आता मोदक, उकडीचे मोदक शिजत आहेत आणि ते मोदक पीठ आणि नारळाचा किस, त्याचबरोबर नारळाच्या किसामध्ये नारळाच्या चूर्ण, चूरण त्याला म्हणतात, त्या चूर्णामध्ये गूळ आणि वेलची, त्याचबरोबर नारळाचा किस असा मिळून मोदक तयार केले जातात. आणि मोदक गणपतीलाही आवडतात, त्याचबरोबर मलासुद्धा अत्यंत आवडतात. आणि हे आता मोदक शिजलेले उकडीला टाकलेले आहेत, हे आपण पाहिलं असेल. आणि आता मी सध्या आमचं घर दाखवतो. हे आमचं घर आहे. या माझ्या भावाच्या सासूबाई आहेत आणि त्या गणपतीसमोर बसलेल्या आहेत. त्या गणपतीसमोर बसलेल्या असताना समोर आपल्यासमोर एक गणपती आमचा बाप्पा दिसत आहे आपल्यासमोर. आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आपण आता पुढे चाललेलो आहोत. हे आमच्या गणपतीचं डेकोरेशन आहे. माझ्या दोन मुलांनी म्हणजे सिद्धेश वैभवनी हे गणपतीचं डेकोरेशन, त्याला आरास म्हणतात, ते आरास आपण पाहत आहोत. आता आपण माझं घरसुद्धा पाहणार आहोत. हे आता या घरातून उंबराच्या बाहेर पडतोय आणि उंबराच्या बाहेर ही आमचं हिरवळ अशी सजलेली आहे. आणि या घरामध्ये घराच्या समोरच ही आपण पाहत आहोत ती रांगोळी आहे. ती रांगोळी एकदम मस्तपैकी काढलेली आहे. ही आपणास आवडत असेल. आता आपण या घरातून ही रांगोळी पाहून आतमध्ये जात आहोत. समोरच माझी बहीण येत आहे दरवाजामध्ये आणि माझे वडील मोबाईलवरती काहीतरी पाहत आहेत. आणि ही माझी भावजई आहे आणि या भावजईच्याच समोर माझी सासूबाई बसली आहे. माझी सासूबाई आपणास काहीतरी म्हणण्याचा प्रयत्न करत आहे की आता नको माझा व्हिडिओ काढू, आणि मी त्यांचा व्हिडिओसुद्धा काढत आहे.